तर थोडेच झाले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता आहे ना सकाळचं सगळं आवरणं आहे, टिफिन वगैरे सगळं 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 सगळे आपल्या आपल्या कामाला गेले आहेत. भैया स्कूलला गेला आहे, मग मिस्टर गेले आहेत स्कूलमध्ये. स्कूलमध्ये म्हणजे ते माहिती आहे तुम्हाला की शिक्षक आहेत. तर आजचं काही असं प्लॅनिंग नाही किंवा आज दिवसभरात काय होईल ते मला काही माहीत नाही आहे, पण आज मी तुमच्याशी थोडंसं असं बोलावं म्हणलं फेस टू फेस. तर असेवाले लाडू मी आज करत आहे, कारण असेवाला कंटेनर माझ्याकडे आहे. मग चला म्हणलं त्याला डेकोरेट करूया, म्हणजे आतमध्ये त्यामध्ये काहीतरी ठेवलं तरच त्याला डेकोरेट होऊ शकतं. त्यामुळे मग आता मी अशा प्रकारचे लाडू करून घेते. या मिक्सरच्या भांड्यामध्येच करते. आता ते कोणते लाडू आहेत तर ते शेंगदाण्याचे लाडू आहेत. शेंगदाणा गूळ मिक्स करून सिम्पल मिक्सरमध्ये हे करून चला मग हे लाडू करून घेते आणि मग तुम्हाला कंटेनर दाखवते. तर थोडेच झाले आता ते मी असं ठेवले आहेत. आता यातले तर अर्धे मी आता संपवणार, कारण मला शेंगदाण्याचे लाडू भयंकर आवडतात, खूप जास्त आवडतात आणि छान झाले आहेत नेहमीप्रमाणे. कारण मी प्रत्येक उपवासाला करते म्हणजे करतेच, पण आज उपवास नाही तरी पण मला खाऊशी वाटले, त्यामुळे मग केले. आणि सिम्पल दोन्ही पण मिक्स करायचे, मिक्सरमध्ये टाकायचे आणि फिरवायचं, लगेच तयार. तर आता घरातलं सकाळी ॲक्च्युली उशिरा उठले मी, त्यामुळे फक्त स्वयंपाक टिफिन वगैरे झाला आहे, बाकीचं सगळं पसारा तसंच आहे, ते आपण सोबत आवरूया.
खूप दिवस झालं नाही की आपण असं गप्पा मारल्या आहेत किंवा मी गावावरून आल्यापासून मी कधीच म्हणजे तुम्हाला असं दिसलेच नसेल की काम करताना. तर चला म्हणलं आज थोडंसं रुटीन शेअर करूया आपलं. आता सकाळचं सगळं आवरलं होतं, कपडे सकाळीच धुतले होते आंघोळ करताना, पण ते सुकायला घालायचे राहिले होते. अनुला स्कूलला सोडवलं आणि पहिले मग कपडे सुकायला घालायला लागले. तर हे कपडे आहेत ते 4 दिवसाचे आहेत, कारण कपडे सुकत नाही. इकडे ना पाऊस येतोय, दिवसभर नाही येते, पण संध्याकाळचा कंटिन्यू पाऊस येतो, त्यामुळे मग ते सुकतच नाही. तर मग आता बघू टेरेसवर वगैरे घातले तर 2-3 दिवसात सुकतात, पण इकडे 4 दिवस लागतात खाली. आणि पण टेरेसवर जायचा खूप कंटाळा येतो, त्यामुळे मग इथालची इथंच मी बघते. तर बेडरूम वगैरे सगळं खराब केलं होतं अनुने, मग ते म्हणलं साफ करून घ्यावं पहिलं. बेडशीट मला चेंज करायची होती आणि गादी मला उन्हात थोडी टाकायची होती, पण ऊन तर काही पडलं नाही. चला म्हणलं कॅन्सल करूया, बेडशीट चेंज करून घेऊया, बेडशीट धुवूया. आणि आज थोडंसं उशीरच झालं होतं, पण म्हणलं चला कामाचा कंटाळा करायला नको, कारण आत्ता नाही तर उद्या ते आपल्यालाच करायचं आहे, आपलंच काम आहे. इकडे कोणी मम्मी किंवा सासू नाही येणार आहे काम करायला, आपल्यालाच आपलं काम करायचं आहे. त्यामुळे मग म्हणलं की मनावर असं दगड ठेवून खूप कंटाळा येतो हे वातावरण वगैरे पाहून, पण आज नाही तर उद्या ते आपल्यालाच करणं भाग आहे, त्यामुळे मग करा चला म्हणलं करूया. तर ते सोफा वगैरे नीट केला सगळं. हे सोफ्यावरचं वगैरे सगळं मला धुवून टाकायचं आहे, पण ते इतकं जाड आहे ना, एकटीला तो उचलत नाही, म्हणजे ते जे आपलं ब्लँकेट असते का त्यापेक्षा पण खूप जास्त जाड आहे. त्यामुळे मग मी ना ते कोणी हेल्पला असेल तेव्हाच मी ते धुईन, कारण ते खूपच उचलतच नाही आहे, कसलंच नाही उचलत आणि मला तर उचलतच नाही. तर इथं टी युनिटच्या तिथलचं थोडंसं साफसफाई केली, कारण अनुचे खेळणे तिथं असतात, मग ते खूप अस्ताव्यस्त पडलेलं असतं. तर झाडांना छान असं पाणी घातलं. हाच टायमिंग असतो ऑलमोस्ट माझा, रोज रोज नाही घालत कारण इकडे पाऊस आहे, त्यामुळे मग जास्तीचं पाणी झाडांना नको असतं. फक्त जेवढं सर्वाईव्ह करतील तेवढंच पाणी त्यांना लागतं. आणि 2-3 दिवस असे माझे झाडं सर्वाईव्ह करू शकतात, कारण आहेत तेवढे ते त्यांच्यात ग्रोथ आहे तेवढी. तर इथे पाणी मग बॉटलनेच घालते मी, कारण माझ्याकडे ते पाणी घालायचं नाही आहे किंवा पातेल्याने वगैरेच घालते. तर इकडच्या पण झाडांना छान असं पाणी दिलं आणि छान असे ग्रो झालेत माझे झाडं. आता तिकडे गावाला गेले तेव्हा मॅडमनी, आमच्या शेजारच्या मॅडमनी खूप छान त्यांना सांभाळलं, त्यामुळे मग ते असे चांगले राहतात. तर वातावरण पण खूप छान झालं आणि थोडीशी भांडी होते, म्हटलं चला मग ते पण घासून टाकूया. सकाळचे सगळे स्वयंपाक झालं की लगेच घासले होते, इथे जाळीमध्ये दिसत आहे ते सगळे सकाळचे आहे, पण थोडेसे आता शेंगदाण्याचे लाडू वगैरे केले ना मग त्याचे भांडे होते. मग लगेच किचन वगैरे क्लीन केलं, कारण क्लिनिंग मला त्या जिथल्या जिथे लागते आणि दिवसभर नाही होत, कारण दिवसभर अनु म्हणजे जेवढं सकाळी आवरलेलं असतं तेवढं परत दुपारी ती स्कूलमधून आल्याच्यानंतर तसंच खराब होतं. मग परत मी 4 वाजता आवरायला लागते, मग 4 ते 5पर्यंत 1 तासात होऊन जातं सगळं. मग सकाळी आवरलेलं असेल ना एकदम छान, तर मग संध्याकाळी जास्त आवरायची काही गरज नाही पडत. तर इथे चॉकलेटचं पुडा आणलं होतं, मग तिथून आलं गेलं की एक चॉकलेट एक चॉकलेट खाणं होतंच. तर आहे ना कपडे खाली सुकतच नव्हते, मग मी आली टेरेसवर, कारण हे बेडशीट वगैरे धुवून टाकलं होतं मी आणि अनुचं छान इथं खेळणं चालू होतं. मग मी कपडे वगैरे सगळे सुकाय टाकले. टेरेसवरून असा व्ह्यू आहे आमच्या इथलचा. नंतर म्हणलं चला थोडंसं बाहेर जाऊया.
कसं झालंय वातावरण. सो आता फ्रेंडच्या घरी चाललो आहेत. वातावरण बघा.
जेव्हा पण मला इकडे करमत नाही ना तेव्हा मी हे वातावरण पाहते, खूप सुंदर वाटतं, खूप छान वाटतं. तर आमच्या गल्लीतला हा व्ह्यू आहे, खूप साऱ्या बिल्डिंग्स वगैरे आहेत, त्यामुळे मग असं कोंडल्यासारखं होतं थोडंसं, कारण गावाकडची सवय लागलेली असते. पण आता सवय झालेली आहे हे सगळ्या वातावरणाची आणि कोकणातली रायगडची सगळी सवय झालेली आहे छान अशी.
तुला माहिती आहे काय? तुला माहिती आहे काय ही बिल्डिंग आहे म्हणून? सगळं माहीत झालंय. चला
तिच्या घरी थोडंसं बोलले वगैरे आणि लगेच आम्ही पुढे ग्राउंडवर गेलो
आलो आहोत. आणि तुम्ही मागच्या वेळेस पाहिलं होतं हे सगळं गवत इतकं जास्त मोठं झालंय, म्हणजे इतकं कंटिन्यू पाऊस होता त्यामुळे हे एवढं मोठं झालं. डुगू नको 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 नको
आणि ग्राउंडवर फुल असं गवत आहे, त्यामुळे तिला म्हणलं नको, पण तिला तिची इच्छा होती की चल थोडंसं इथपर्यंत तरी जाऊया.
गु, चल ना जाऊयात घरी. काय ग पाण्यात? डुगू गवत खूप आहे. डुगू गवत आहे गवत. बाऊ असतो गवतामध्ये. चल घरी जाऊया. इकडे बघा कोकणामधली घरं. वातावरण खूप छान झालं आहे, क्लायमेट मस्तच. हे बघा कोकणाचा निसर्ग.
हे कुणाचं घर आहे?
पहिल्यांदा काय म्हणली?
मम्मी, मला हे स्कूलमध्ये जायचं.
<laughs> तिला वाटलं की हे स्कूल आहे म्हणून. स्कूल नाही भेटत, ते घर आहे. मला नाही माहित कोणाचं आहे.
तर घरी आले आणि थोडासा आराम केला आणि फ्रीजमध्ये पाहते काही संध्याकाळसाठी भोपळे वगैरे होते, मम्मीकडूनच आणले होते हे येताना. तर मग म्हणलं चला भोपळा तर अजिबात नाही आवडत मिस्टरांना, अजिबात म्हणजे अजिबात नाही आवडत. मग त्यांना न सांगताच भोपळ्याचे आज मी पराठे बनवणार होते. काही नाही, सिम्पल आहे ना, बाजूचं सगळं कट करून घेतलं ना, एकदम कावळा भोपळा होता त्यामुळे मग बाजूचं त्याचं काहीच नाही काढलं. मग त्याला असं कट केलं आणि छान खिसून घेतलं. पण किसताना असं झालं माझ्यासोबत की ते म्हणजे खूप रडवणारं होतं. मग आता इथे मी ना छोटीच किसणी आहे, मोठी किसणी ॲक्च्युली नाही आहे माझ्याकडे, त्यामुळे मग जसं होईन तसं मॅनेज केलं. अगदी 15-20 मिनटं लागले मला, कारण छोटी किसणीने मोठ्या किसणीने कसं पटपट होतं आणि कवळा भोपळा होतं तर आतमध्ये ते किसून जात नव्हतं. मग त्याला परत मला मिक्सरमधून काढावं लागलं. तर छान असं भोपळा मी किसून घेतला आहे. आणि किसताना हे जे म्हणजे असं मी पूर्ण हात असा हे केला आणि किसलं तर माझ्या सगळे नखाला आणि इथे बोटाच्या साईडला खूप जास्त लागलं, रक्त येत होतं अक्षरशः. तिथून 5-10 मिनटं आराम केला आणि मी विसरलं की हे पाण्यात टाकायचं असतं, कारण काळं पडायला लागलं थोडं थोडं. मग नंतर पटकन ते पाण्यात टाकलं आणि बाकीचा सगळा भोपळा हा किसून घेतला. आणि जेव्हा ते हाताला लागलं ना त्यानंतर मला जवळजवळ 10 ते 15 मिनटं लागले. आता मी फक्त गव्हाचं पीठच यामध्ये टाकणार आहे. तुम्ही बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ पण ह्यामध्ये ॲड करू शकता. जसे धपाटे बनवतात तसं पण सेम बनवू शकतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी कोथिंबीर, मिरची, लसूण आणि जिरी घेतली आहे. ती छान बारीक केली, ती सगळी ॲड करायची. त्यामध्ये वरून गव्हाचं पीठ ॲड करायचं आणि मीठ टाकायचं, हळद टाकायची थोडीशी. आता मी सगळं ॲड करतानाच नाही दाखवलं कारण शूट करायला माझं स्टँड हे माझ्याजवळ नव्हतं, त्यामुळे मग हे असंच शूट केलं आहे. आणि सगळं छान पहिले मिक्स करायचं आणि ह्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात नाही करायचं, कारण आपण धुवून घेतलेला आहे भोपळा. तर ते छान असं मी मिक्स केलं आणि छान असं त्याचा गोळा बनवून घेतला. अगदी जास्त घट्ट नाही, अगदी जास्त पातळ नाही, एकदम मीडियम साईज ठेवायची, मीडियमपणा ठेवायचा त्यामध्ये. आणि तुम्ही यामध्ये ओवा आणि तीळ पण घालू शकता. तिळाने तर खूप छान होतात, खूप मस्त लागतात. ते जो दाताखाली येतो ना तीळ, तो इतका बेस्ट लागतो ना, खूप छान. आधी तर छान असं मळून घेतलं आहे. बघा अशा प्रकारची कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे. आता सिम्पल जसे धपाटे तुम्हाला मी ना आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहेत धपाट्याचे, जवळजवळ दोनदा तीनदा सांगितलं आहे, तसे पण तुम्ही याला बनवू शकतात किंवा मग पिठामध्ये लाटून चपातीसारखं पण तुम्ही याला बनवू शकतात. तर मी आता चपातीसारखंच बनवत आहे आणि खूप छान असे चिटकत नाही बाजूला, काय नाही काय नाही, इतके छान होतात ना. हा फक्त गोल आकार मला देता आला नाही, बाकी चपाती वगैरे जमते बरं का गोल, पण याला नाही देता आला गोल आकार, का काय माहिती.
मग जसे येईन तसे चला म्हणलं, हे काय धापाटे कसे पण आले तरी पण ते ठीक वाटतात, कारण त्याची जी आतमधली जो स्वाद असतो ना त्याचा तो वेगळा असतो, कारण तिखट वगैरे लागलं ना ते भारी वाटतं. आणि पलीकडे माझा व्हिडिओ चालू होता, माझा नव्हता, दुसऱ्या व्लॉगरचा व्हिडिओ मी पाहत होते. ॲक्च्युली मला आता टाईमच भेटत नाही असे व्हिडिओ वगैरे पाहायला. पहिले मी खूप जास्त पाहायचे, पण आता टाईमच भेटत नाही. मग असं काम करता करता कधीतरी पाहते. तरी ते छान असं तेल लावलं तव्याला आणि हा माझा तवा मी जाणून बुजून काळा करते, कारण मला त्यावर डोसे वगैरे खूप छान जमतात, म्हणजे एकदम नॉनस्टिकच्या तव्यासारखे डोसे वगैरे जमतात आणि पराठे वगैरे पण खूप छान, एकदम चिटकत नाही अजिबात. त्यामुळे मी मुद्दामून काळा केला. आता मी त्याला काय अजिबात परत पांढरा वगैरे काही करणार नाही, म्हणजे त्याचा 5 मिनिटात तवा साफ करा असं काही व्हिडिओ काहीच करणार नाही आहे. आता इथे सगळे मी पराठे हे लाटून घेते. भोपळ्याचे पराठे म्हणू शकता तुम्ही ह्याला, काही पण म्हणू शकता तुमच्या ह्याने. थोडीशी मिरची तिथे बाजूला राहिली आणि त्याला छान असं तेल लावायचं. जास्त तेलाचा मी इथं यूज करणार नाही आहे, कारण हे जेवढे ऑइली होतात ना तेवढे नाही, म्हणजे मला नाही आवडत. जेवढे विदाऊट तेलाचे असतात ना ते मला जास्त आवडतात आणि कोणतेही पदार्थ मला विदाऊट तेलाचेच आवडतात जास्त. आणि आपल्या शरीरासाठी पण ते चांगले आहे, तर मेंटेन राहण्यासाठी पण ते चांगलं आहे. तर इथे छान असे पराठे मी करून घेते सगळे. फायनली हे ताट, सकाळची थोडीशी वांग्याची भाजी होती आणि सॉससोबतच आम्ही हे खाल्ले, तर खूप छान लागले सॉससोबत वांग्याची भाजी, म्हणून मी ती घेतली, कारण त्याला संपवायची होती, उद्याच्या दिवशी ती खराब झाली असती.
थोडीशी होती.
आणि मी आता खाऊन दाखवते, खूप छान झाले ते, म्हणजे एकदम टेस्टी आणि तिखट जास्त झालते ना, त्यामुळे ते छान लागले आणखी. आणि सॉससोबत तर एक नंबर लागले. या तुम्ही पण खायला. आम्ही पण आता जेवण करून घेतो छान छान. तर जेवण वगैरे सगळं झालं, अनुज चालू होतं स्टडी करायचं, चला म्हणलं तिचा आज स्टडी घेऊया. आणि भैयाचा 10वीचा फॉर्म आला होता, तर माझे मिस्टर अनुचे पप्पा आणि भैया हे ते भरत होता, काय काय तिथे सांगत होते ना. अनुचा छान मी स्टडी घेत होते. मी व्लॉग बनवत नव्हते तेव्हा डेली तिचा स्टडी घ्यायची म्हणजे घ्यायची, आणि ती तेव्हा खूप जास्त हुशार होती. पण आता स्टडी नाही घेतलं ती कशी काय हुशार होणार ना, त्यामुळे मग आता थोडंसं दुर्लक्ष होते. पण आता मी रोज ठरवलं आहे की रोज संध्याकाळी तिला 1 तास द्यायचा म्हणजे द्यायचाच. तर तिची नाटकं चालू होती, थोडंसं म्हणलं तिला इकडं बघ कसं स्टडी करते, तर तिचं डोळा वगैरे मारणं चालू होतं. चला मग भैया पण तिकडंच त्याचं त्याचं काय काय करत होता, तिथेच बसला, कारण त्या कपाटामध्ये त्याचे पुस्तकं वगैरे होते, मग तिथले तिथे काढले आणि पेपर वगैरे त्याचं बघत होतात. चला मग आजचा व्हिडिओ मी इथे एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मग भेटू उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी असो. Take care and bye.